हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज इथे सुरमई फ्राय बनवायला घेतली आहे आणि कोळंबीचा रस्सा. त्यासाठी कोळंबी इथे साफ करून घ्यायला घेतले. काळे जे शिरा असतात त्या धागे ते काढून घ्यायचे. त्याच्यानंतर कोकम भिजत घातलेलं आणि इथे आता कांदा खोबऱ्याचं वाटण बनवायचं आहे. कांदा आणि खोबरं भाजून घ्यायचं. कांदा खोबरं आणि लसूण यांचं वाटण बनवून घ्यायचं आहे. आता एक पातेलं तापत ठेवलं आहे. पातेलं तापलं की त्यामध्ये तेल घालून घेऊया. दोन ते अडीच पळी तेल घातलं आहे. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये जिऱ्याची फोडणी द्यायची. अर्धा चमचा जिरं घातले. जिरं चांगलं तडतडलं पाहिजे. त्यानंतर घालून घ्यायचं आहे लसूण पाकळ्या. सात ते आठ लसूण पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत. लसूण आणि जिरं परतलं की त्यानंतर त्यामध्ये घालून घेऊ आपण वाटण. कांदा खोबरं आणि लसूणचं जे वाटण आहे ते दोन ते तीन चमचे घालायचे. जसं आपल्याला रस्सा पाहिजे असेल त्या हिशोबाने वाटण घालायचे. आता इथे दोन चमचे मी वाटण घातलेले आहे, दोन ते तीन चमचे. वाटण परतून घ्यायचं. जेवढं आपण वाटण परतणार तसे भाजीला चव येणार आहे. वाटण परतलं की त्यामध्ये आता हळद, मीठ, मसाला घालून घ्यायचे. अर्धा चमचा हळद घातलेली आहे. त्यानंतर मसाला घालून घेऊया. दोन चमचे मसाला. लाल तिखट आपण कमी जास्त करू शकतो आवडीनुसार. त्यानंतर इथे घालून घेतला आहे गरम मसाला एक चमचा आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. त्यानंतर मसाले परतून घ्यायचे आहेत आपल्याला. मसाले व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. तेल सुटलं की समजायचं आपले मसाले परतून झालेले आहेत असं कडेला. त्यानंतर त्यामध्ये घालून घेऊया स्वच्छ धुतलेली अशी कोळंबी. आता कोळंबीसुद्धा परतून घेऊ दोन मिनटं आणि त्यानंतर आपण वाफेवर शिजवणार आहेत. गरम पाणी घातलं तरी चालेल. आता मी ते वाफेवर ठेवणार आहे आणि झाकणावर पाणी ठेवणार आहे, म्हणजे तेच पाणी गरम पाणी आपल्याला टाकता येईल. इथे कोकमचे तुकडे घालून घेतलेत. कोकम नसेल तर चिंच किंवा लिंबूसुद्धा टाकू शकता किंवा टोमॅटोचे तुकडे, त्याच्यामुळे वैसपणा कमी होतो. इथे मी कोकमचे तुकडे टाकून घेतले आणि परतून घेऊन आपण वाफ काढून घेणार आहेत. झाकण ठेवलं त्यावर पाणी ठेवायचं, म्हणजे तेच गरम पाणी टाकता येतं. आता पाच ते सहा मिनटं उकळी येऊ द्यायची आणि चांगले शिजलेत की बघायचे. गॅसची फ्लेम कमीच ठेवलेली आहे. थोड्या वेळाने आपण चेक करून बघूया. तर असं पाणी सुटलेलं आहे वाफेवरच आणि तेच पाणी आता आपण कोळंबीमध्ये टाकणार आहेत. आपल्याला रस्सा जास्त पाहिजे असेल तर परत पाणी वाढू शकतो. आता इथे पाणी घालून घेतलं एक ग्लास आणि त्यानंतर पुन्हा झाकण ठेवून वाफ काढून घेतली. तोपर्यंत आता आपण सुरमईची रेसिपी बघूया. इथे सुरमई घेतलेले आहेत आणि आलं लसूण ठेचून त्याची पेस्ट बनवून घेतली आहे. त्यानंतर कोकमचं जे पाणी उरलं होतं ते पाणी घालायचं आहे आणि हळद, मीठ, मसाला घालायचा आहे. पाव चमचा हळद घातलेली आहे. त्यानंतर एक चमचा मसाला घातलेला आहे आणि मीठ घालायचं आहे. हे चांगलं मिक्स करायचं आणि दोन्ही बाजूने व्यवस्थित लावून घ्यायचं आहे.
चवीनुसार मीठ घालून मिक्स केलेले आहे आणि सगळ्या फिशच्या तुकड्यांना पीसला व्यवस्थित लावून घेतलेलं आहे. असं दोन्ही बाजूनी लावून घ्यायचं. आता चार ते पाच मिनिट हे असंच ठेवायचं आहे, म्हणजे मसाला त्याच्यामध्ये मुरतो. आपल्याजवळ जर जास्त वेळ असेल तर दहा मिनटं ठेवू शकतो. त्यानंतर तोपर्यंत दुसरी तयारी करून घेऊया फ्रायसाठी. आता इथे दोन चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर दोन चमचे रवा, त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता आधीसुद्धा आपण मीठ टाकलेलं आहे, त्यानुसार मीठ घालायचं आहे. हळद आणि मसाला घालायचा. आता आधी आपण हळद, मीठ, मसाला फिशला लावून ठेवलेला आहे, त्यामुळे त्यानुसार मसाला मीठ घ्यायचं आहे आपल्याला. आणि तिखट जसं हवं असेल त्या हिशोबाने आपण घेऊ शकतो. हळद, मीठ, मसाला मिक्स करायचा आहे रवा आणि पीठ. तांदळाच्या पिठामुळे छान कुरकुरीत होतात. नुसतं रवा लावला तरीही चालेल, पण तांदळाच्या पिठाने सुद्धा कुरकुरीत होतात. तोपर्यंत इथे कोळंबी चेक करूया. आता कोळंबीला छान उकळी आलेली आहे. अशा प्रकारे तुकडा झालेला आहे, म्हणजे कोळंबी शिजलेली आहे. आता गॅस बंद करून आपण फिश फ्राय करून घेऊया. आता हे तांदळाचं पीठ आणि रव्यामध्ये दोन्ही बाजूने फिशचे तुकडे बुडून घ्यायचे आणि असं लावून घ्यायचे. जेवढे आपल्याला फ्राय करून घ्यायचे तेवढं आधी एका बॅचला लावून घ्यायचे आणि दोन्ही बाजूने रवा आणि तांदळाचं पीठ लावून घ्यायचे. आता इथे एक पॅन तापत ठेवलं आहे. पॅनमध्ये आपण एक पळी तेल घालून घ्यायचे. तेल थोडं तापलं की गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आणि फिश आपल्याला फ्राय करून घ्यायचे. त्याच्यामुळे काय होणार, फिश करपणार नाही. नाहीतर गॅसची फ्लेम फास्ट असेल तर मग ते करपतील आणि आतमध्ये तसेच राहतील. त्याच्यामुळे कमी गॅसवर फ्राय करून घ्यायचे दोन्ही बाजूने. जेवढे आपल्याला याच्यामध्ये परतताना जमतील तेवढेच पीस टाकायचे. इथे लसूण पाकळ्या चार ते पाच ठेचून घेतलेल्या आहेत आणि कढीपत्ता टाकलेला आहे. आधी तेलावर टाकलं तरी चालतो, पण तो करपून जाईल त्यासाठी नंतर टाकलेला आहे मी. आणि असे दोन्ही बाजूने व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे. सारखे फिशचे तुकडे असे आलटून पालटून नाही घ्यायचे, एकदाच पलटायचे, नाहीतर मग त्याचे तुकडे पडतील. अशा प्रकारे कुरकुरीत अशी सुरमई फ्राय झालेली आहे. तुम्हाला आजच्या ह्या रेसिपी कशा वाटल्या? रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.